चुकलं, चुकलं. नाही नाही, रिपीट टेलिकास्ट, परत परत परत.
बांधली जाते.
पैंजण,
नाही.
जोडवी नाही, पण काळी नाही, सॉरी.
नाही नाही.
माझे शरीर आहे गोल गोल, प्रत्येक स्त्रीचे रूप मी अजून निखारते.
माझ्याकडे काय बघते?
जेवणात असतो माझा प्रामुख्याने वापर, पण लग्नात मात्र रंगीबेरंगी वापर. मंगलाष्टकानंतर नाही
हळद कुंकू, केसर,
अरे जेवणार.
दिसते. ओळखा पाहू.
अक्षता.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. सध्या लगीनघाई सुरू आहे आणि तेही tula japnar aahe या मालिकेत, आणि त्यानिमित्ताने अनन्या आणि नर्मदा माझ्यासोबत आहे. कशा आहात?
First class.
एकदम सुंदर आहोत आम्ही. आम्ही खूप सुंदर आहोत आज.
पण आता लग्न म्हटल्यावर मजा मस्ती पाहिजे. सो एक छोटासा गेम आणलाय, लग्नाची कोडी आहेत जी ओळखायची आहेत. सो
हे नवीनच आहे काहीतरी.
असे कोणते ठिकाण आहे जिथे लग्न न झालेली मुलगी जाऊ शकत नाही?
जाऊच शकत नाहीत लग्न न झालेले.
सासर.
येस.
ओ वा वा वा.
ज्याची किंमत काही नाही पण सर्व गोष्टींची किंमत आहे. कशाचेही वजन नाही पण आयुष्यभर टिकते.
नात
ज्याची
नात.
कोकणातून आला एक भट, त्याला धर की आपट. मंगल प्रसंगी होतो माझा उपयोग, माझ्यामुळेच पूर्ण होतो अनेक धार्मिक योग.
नारळ, भटजी,
भटजी.
नाही नाही.
गुरुजी. नारळ पण नाही ना? नारळ.
नारळ.
अरे क्या बात है.
वा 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 वा, मला सुचलंच नसतं.
वा. मी दोन आत्म्यांमधील पूल आहे, एकतेचं प्रतीक आहे. म्हणजे मी कोण आहे?
विश्वास.
नाही.
म्हणजे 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 परत परत, सॉरी.
दोन आत्म्यांमधील फुल आहे.
हा, मी दोन आत्म्यांमधील पूल आहे.
अंतरपट.
मंगळसूत्र, बाळ.
नाही.
अंगठी.
ओ हो हो, खरं काय हे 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 ते बरोबर झालं.
वा. माझ्यामुळे नवरा दिसतो रुबाबदार, माझ्यामुळेच पोशाख सजतो दिमाखदार. दोन अक्षरात सामावले आहे माझे नाव, मस्तक झाकणे माझे काम.
फेटा.
फेटा,
ओके. मी काळी आहे पण कोकिळ नाही, लांब आहे पण काठी नाही, दोरी नाही, नाही दोरी नाही पण बांधली जाते, नवरीच्या वेशभूषेला सजून दिसते.
मंगळसूत्र.
काजळ,
नाही.
नाही ए वे.
मंगळसूत्रच ना?
लांब आहे पण काठी नाही,
पण काळी पण आहे ती, मंगळसूत्र पण नाही.
मग
दोरी नाही पण बांधली जाते.
पैंजण,
नाही.
जोडवी नाही पण काळी नाही, सॉरी, चुकलं, चुकलं.
नाही नाही, काय
नाही नाही, रिपीट टेलिकास्ट. परत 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 परत.
मला परत परत.
हा.
मी काळी आहे पण कोकिळ नाही, लांब आहे पण काठी नाही, दोरी नाही पण बांधली जाते, नवरीच्या वेशभूषेला सजून दिसते. माझे नाव सांगा.
हे जे काही ते
नाही नाही नाही, काळी आहे.
शीला. मेहंदी नाही.
वेणी.
आईला हो.
वाव.
शी.
शी. हो.
माझे शरीर आहे गोल गोल, प्रत्येक स्त्रीचे रूप मी अजून निखारते.
माझ्याकडे काय बघते? हा, शाणी.
का पाहिलंस?
मी एंजलला लुक दिला, तीच रिॲक्ट झाली. मी काय करू?
माझे शरीर आहे गोल गोल, प्रत्येक स्त्रीचे रूप मी अजून निखारते.
टिकली.
मी बनले आहे काचेची, प्रत्येक रंगात मी भेटते.
बांगडी.
येस.
चुडा चुडा.
चुडा चुडा हा.
मी आहे माहेरचा ठेवा, अतिकुशलतेने मला सजवलं जातं. मला पाहण्यासाठी उत्सुक असतात काही जण, ओळखा पाहू मी कोण.
ते रुखवत रुखवत.
रुखवत.
वा. शेवट
अरे ते.
शेवटचं एक आहे. जेवणात असतो माझा प्रामुख्याने वापर, पण लग्नात मात्र रंगीबेरंगी वापर. मंगलाष्टकानंतर नाही
हळद कुंकू. केसर.
अरे जेवणार.
दिसते, मंगलाष्टकानंतर दिसते माझी खरी पावर. ओळखा पाहू.
अक्षता.
वा, म्हणजे सगळी उत्तरं आली.
सगळे ये लवली.
कॉंग्रॅच्युलेशन, आपण हुशार आहोत.
Yes,
वा वा,
thank you.
मजा आली, मजा आली, मजा आली.
कमालच होतं, पण मज्जा झाली याच्यामध्ये.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.